नमस्कार पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील तांदळवाडी गावात शेतकरी व नगरसेवक यांना पोलिसांकडून मारहाण प्रकरणी वाशी तालुक्यातील तांदळवाडी या गावातील शेतकऱ्यांनी व भाजपचे नगरसेवक राजूभाई अकवडे शेताचे मालक गणेश शेरकर व इतर शेतकऱ्यांनी मिळून धाराशिव कळमचे चे आमदार कैलासदा पाटील यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय शेतकऱ्यांच्या बाजूने निवेदन देण्यात आले निवेदनात देण्यात आलेली माहिती अशी की वाशी भूमपरांना उपविभागीय अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे व शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा कुठलीही दखल न घेतल्यास शेतकऱ्यांचे अमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट वाशी धाराशिव याबाबत जिल्हा स्तरावरती तुमचे आदेश खरेदी समिती असेल त्या ठिकाणी तुम्ही सुनावणी लावणं गरजेचं आहे याबाबत सुनावणी लावून तुम्ही शेतकऱ्यांना संबंधित जे कंपनी असतील किंवा जे प्रशासनातले अधिकारी असतील पोलीस विभागाचे अधिकारी असतील यांना बोलवून देऊन सुनावणी घेऊन शेतकऱ्यांना न्याय देतं काम जिल्हाधिकारी करावं यासाठी त्यांना आम्ही जिल्हाधिकारी भेटलो नाही जिल्हाधिकारी आम्हाला आश्वस्त केले की पुढील आठवड्यात आम्ही याची सुनावणी घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न अशा जवळजवळ दोनशे ते अडीचशे तक्रारी जिल्हा प्रशासनाकडून म्हणजे विभागीय अधिकाऱ्याकडे पडलेले पण त्याची दखल घेतली नाही आणि दुसरी ते शेतकरी पोलिसांकडे गेल्यानंतर पोलिस त्यांना दारात उभार देत नाही हेच तर दुर्दैव आहे जे पोलिस हे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाजूने पोलिसांनी उभा राहायला पाहिजे त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे पण या उलट पोलिस त्यांची बाजू न घेता कंपनीची बाजू घेऊन शेतकऱ्यांवर कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय ही दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणूनच मी विचारतो की पोलीस काम करतात कुणासाठी सर्वसामान्यांसाठी काम करतात का कंपन्यासाठी काम करतात हा मूळ प्रश्न सांगायचा कारण काय असतं तेच तेच मला त्याचा शोध घ्यायचा आहे आणि ह्याच खोला खोला जाणार आहे मी वरिष्ठ पातळी गृह विभागाचा तक्रार करणार आहे तक्रार करणार आहे मी शेतकऱ्यांना एक न्याय शेतकऱ्यांना संरक्षण बाजूस आणि कंपन्या आहेत आणि ह्यातून सिद्ध होतं की हे पोलीस कोणासाठी कमतर पुढची भूमिका काय मी जिल्हाधिकाऱ्यांना आज भेटलेलो आहे मी गृह विभागाकडे याबाबत सविस्तर अशी तक्रार करणार मी शेतकऱ्यांकडनं आज मी विषय समजून घेतलेला आहे शेतकऱ्यांनी आता पोलिस अधीक्षक कार्यालयाकडनं ही एस पाळी गेली का नाही हा ही प्रक्रिया पाळीली गेली का नाही ह्याची माहिती मागवणार आहे आणि माहिती तर मी पातळीवर तक्रार करणार आहे जी घटना झाली घटने काय होतं माझं नाव कल्याणराव वर्ष आहे तांदळवाडी तांदळवाडी येथे माझं क्षेत्र आहे गट नंबर आहे तीन तीस अ तिथं टावरलाईनचे काम चालू होते आणि तिथं आपल्याला मोबदला मिळालेला नव्हता तो मोबदला घेण्यासाठी आम्ही ते साहेब म्हणले होते ना तुमच्या शेवटचा टप्प्या तुमचं मोबाईलला देऊ तर शेवटचा टप्पा आलेला होता त्यांनी चार वाडा सुरू केली आम्ही आंबा म्हणले त्यांना की आमच्या मोबाईलला मिळालेस तुम्ही चार वाडा ते त्यांचं ना आमचं थोडं बातचीत चालू होते ते काही पैशाला तयार तयारी ते आणि थोडेफार आमचं चेकमध्ये आणि आरती जे तुम्ही राहिले होते कारण की त्यांनी चेक देऊ तुमचा आणि चेक त्यांचे बाउन्स हो होते म्हणून आम्ही चेक नको आणि थोडं पैसे बिला म्हणून लागतात परत राहिला त्यांच्या कोणी ते मिटर बी होत त्याच्यामध्ये काही नाही विषय आणि त्यांनी प्रति डी वाय एस पी जी साहेब त्यांनी हे राठोड साहेब जी म्हणते त्यांनी डायरेक्ट आधी पहिल्यांदा दोन वाजल्यापासून होते तेव्हा त्यांनी पहिल्यांदा गाडवाडवी खेल ते आम्हाला टावर कडे जाण देत होते जेव्हा चार वाजताच्या टायमात मी माझ्या नातेवाईकांना आणला नगरसेवकला बोलून घेतो होतं की कारण आता मिठाईचं वेळ आलेली आहे आणखी काहीच कागदपत्राचं हे असं म्हणजे आपल्याकडून काही चुकून म्हणून ह्यांना सगळ्यांना बोलून घेतलं होतं तर हे साहेब आले आणि त्यांची तर थोडा आवाज वाढवला त्यांनी की तुम्ही काय बादशा लावून गेला लाग काय लागा तर तुम्हाला टावरला बांधून काम करून घेऊन का तुमचं काम करून घेऊन अगर गुन्हे दाखल करू घ्या त्यांनी लगेच तु नाट्य सुरू केला आमच्यावर आम्हाला काही अचानक झाल्यामुळे आम्हाला काही कळणे केलं तिथनं त्यांनी परत आम्हाला रात्री गाडीत बसून पोलीस स्टेशनला आणलं आम्हाला रात्री एक ते दीड वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं ह्या कंपनीच्या माणसाने मागत तारा ओढून बी घेतलं पण तुमची आता काय तक्रार आहे काय म्हणणं आहे तक्रार आमच्या आमचा मावेजा तर मिळावा पण मावेजा तर कंपनी द्यायला तयार बी आहे त्याचं बी काय नाही पण हा जे साहेब आहे ह्याचं काम नाही ना आम्हाला कंपनी विरोधात आहे की पोलिसांना कंपनी विरोधात आहे पण मेन तक्रार आहे कारण की ह्यांचं कामच नाही आम्हाला हानमार करायचं आमच्या शेतात आमच्या कंपनी साहेबाचं आमचं काही वाकडं नाही काय नाही काय नाही त्यांचं आमचं बोलणं चालू आहे तिकडे आम्हाला देणार हात देतील उद्या देतील पण हे पोलिसांनी हानमार केल्यामुळे हे प्रकरण चिघळणे चिघायचे असतात पोलिसांचं म्हणणं की डिझेल पंधरा ते वीस लोकांच्या जीवनात धोका निर्माण झाला त्यामुळे त्यांचा वापर केला गेला नाही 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 त्यांनी आधी लाठी चार्जचा वापर केला हे जे आमच्याकडे व्हिडिओ आहे ते नंतरच्या घटनाला काही महत्व नाही लाठी चार्ज अगोदर झाला का तुम्ही डिझेलचं कॅन्ड अगोदर होतो लाठी चार्ज त्यांनी अगोदर सुरू केला अगोदर त्यांनी हाणारीच्या उद्देशाने राहण्यात आले लाठीचार्ज चार्ज सुरू केला त्या लाठीचार्ज चार्ज सुरू केले सगळी तिथली माणसं आम्हाला परत त्यांनी जास्त लाठी चार्ज सुरू हानायला सुरू केले म्हणून आमच्या एक दिल्या हे मिटवा म्हणून त्यांनी स्वतःच्या अंगावर फक्त राखेल घेतले आम्ही काही एवढी मोठी माणसं नाही आमच्या अंगावर राखल इतका मोठा काय प्रकार नाही फक्त पैशाचा विषय आणि पैशाला काही किंमत नाही आमच्या डिझेल वरतून घेतल्यावर त्यांनी लाठी चार्ज करायचं थांबवला डिझेल वरतून घेतल्यास त्यांनी फक्त डिझेल चार्ज मध्ये फरक पडला आम्हाला थांबवलं त्यांनी डायरेक्ट परत त्यांनी त्यांच्या अंगावर घोड वतून घेण्याचं म्हणजे दाखवण्यासाठी हातावर हजार होतो विजेवर बसणारा म्हणून अंगावर वर नव्हतं ना त्यांनी फक्त पोलिसांनी अंगावर होतून घेतलं का अंगावर होतून कुणी त्यांनी त्यांनीच त्यांच्या अंगाला लावलं विजेल आणि आमच्यावर गुन्हे दाखल मग कसा मोठा होईल ह्याचा प्रयत्न त्यांनी चालू केला आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आणलं आम्ही काही तिथं महाग नाहीत ना पण त्यांनी जसं त्या कंपनीला सर्वेक्षण दिलं तर आम्हाला द्यायचं नाही ते तारा थांबायचे ना रात्रभर ते त्याचं काम नाही का तिथे बी थांबायचं हे प्रकरण काय तारा का वरून दिल्या त्यांनी तुम्हाला पोलीस स्टेशनला बसून ठेवून तिकडे कंपनीला सांगितलं का टार्गेट एवढं की ह्यांना पोलीस स्टेशनला बसून ठेवून नये आणि कंपनीला ला सांगणे तारा वाढवा तारा त्यांनी रात्री कुठे तारा वाढले नाहीत ना आजपर्यंत या महाराष्ट्रात labor ला double double triple triple हे पाचशे लेबर आणून तेवढे तारा वाढवायची सोपी नाही ना कंपनीचं तर पोलिसांचा सातव्या आहे असं तुम्हाला वाटतंय का company तर पोलिसांचा सातव्या लोट असेल ना असेल पण आमचं मिटत आलं कंपनीचं company आमचं शिराडावर आमची कंपनीकडे आम्हाला दोन टावर आहेत एक शरण कंपनीचा आहे आणि एक टावर रेन्यू कंपनीचा आहे शरण कंपनीने आम्हाला जसं म्हणले तसं वागले त्यांनी आमचा मावीजा बी दिलाय तसंच मावीजा हे बी देतो म्हणले दोन्ही अधिकारी तिकडे ती तीच आहेत आणि हिक तीच आहे त्यात काय कर्मचाऱ्यात बदल नाही आणि इकडले बी देतो म्हणले होते आणि देण्यावर बी होते पण शेवटच्या टप्प्यात फक्त त्यांचे चेक रेन्यू वाल्याचे बाउन्स होते हा विषय विषय निघला